आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओ जाणून घेऊया, आपल्या कुलदेवीची किंवा देवीची जर ओटी भरायची असेल किंवा अर्पण करायची असेल तर कशी करावी, ओटीत कोणकोणत्या वस्तू असाव्यात, त्या कशा ठेवाव्यात, साडी कशी असावी, साडीचे रंग कसे असावे, खण त्रिकोणी का असतो. आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीत संपूर्ण भारतात व भारताबाहेरही जगभरात जे देवीचे भक्त आहेत ते देवीच्या दर्शनास जातातच. देवीच्या नवरात्रात तर प्रत्येक ठिकाणी देवीच्या दर्शनास हजारोंनी नव्हे तर लाखोंनी भक्तगण जातात. यात पुरुष भक्त भाविक श्रीफल, मिठाई किंवा खडी साखर इत्यादी जो प्रसाद असेल तो अर्पण करतात व मनोभावे नमस्कार करतात. सौभाग्यवती स्त्रिया देवीस ओटी अर्पण करतात. ओटीत साडी, खण, श्रीफल, गहू किंवा तांदूळ, पैसा, सुपारी, हळद, खांड, खारीक, बदाम या वस्तू असतात. फुले, वेणी, गजरा, हार व सौभाग्याच्या वस्तू असतात. ह्या सर्व वस्तूंना काही ना काही अर्थ आहेच. देवीची साडी ही नऊवारीच असावी. साडी रेशमी असली तर उत्तमच, कारण देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या सात्विक लहरी आकर्षून घेण्याची क्षमता तिच्यात असते. शुभ कार्यासाठी, विशेष पूजनासाठी सोवळे म्हणून स्त्रिया रेशमी साडी व पुरुष कद किंवा पितांबर नेसतात. हे रेशमी वस्त्रच असते. यात सात्विक लहरी आकर्षून घेण्याची क्षमता असल्याने सोवळेचे वस्त्र म्हणून त्याचा उपयोग करतात. सुती साडीस देखील महत्त्व आहेच, ती देखील नऊवारीच असावी. श्री दुर्गादेवीसाठी लाल, श्री महालक्ष्मीसाठी लाल किंवा केसरी, श्री लक्ष्मीसाठी तांबडा किंवा पिवळा, श्री सरस्वती देवीसाठी शुभ्र, श्री महाकालीसाठी जांभळा किंवा तांबड्या रंगाची साडी असावी. त्यावर असणाऱ्या ब्लाऊज पीसची घडी त्रिकोणी करून घ्यावी किंवा तसे खण देखील बाजारात विकत मिळतात. खणास 3 कोन असतात. ते 3 गुण व 3 ब्रह्मा विष्णू महेश यांच्या शक्तीचे प्रतीक दर्शवतात. खणाचे वरचे टोक देवीकडे करून ठेवावे. यात असा श्रद्धाभाव असतो, हे माते, मी पूर्ण श्रद्धेने तुला ओटी अर्पण करीत आहे. ओटीत नारळ किंवा श्रीफल देखील ठेवतात. नारळाची शेंडी देवीकडे ठेवावे, त्याकडे देवीचे तत्व आकर्षित होते, त्यातून ओटीत येते व ओटी हातात असल्याने शरीराभोवती शुभ सात्विक संरक्षक कवच निर्माण होते. त्यामुळे प्राणमय कोश शुद्ध होतो. या गोष्टी सूक्ष्मात होतात. ओटीत फळे ठेवले असतील तर त्यांचे देठ देखील देवीकडे असावे. देवीसाठी ओटी तयार करताना सर्वात प्रथम ताटात साडीची घडी थोडी मोकळी करावी, त्यावर खण ठेवावा, त्याचे टोक देवीकडे असावे. त्यानंतर नारळ ठेवावे, फळे ठेवावे, त्यांचे देठ देखील देवीकडे असावे. त्यानंतर गहू किंवा तांदूळ ठेवावेत, दोघेही मांगल्याचे प्रतीक आहेत. त्यानंतर सुपारी, खारीक, बदाम, हळद, खांड ठेवावे. नारळ ठेवले असेल तर खोबरे वाटीची आवश्यकता नाही.
फुले, हार, गजरा, वेणी ते ठेवावे. त्यानंतर सौभाग्याच्या ज्या वस्तू उपलब्ध असतील त्या आपल्या इच्छेनुसार ठेवाव्यात. रुपये 11 किंवा 21 किंवा आपल्या इच्छेनुसार ठेवावेत, पण वरती 1 रुपया जरूर ठेवावा. अशा प्रकारे ओटी तयार केल्यानंतर देवीस हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहावीत. देवीस नमस्कार करावा. त्यानंतर ओटीस हळदी कुंकू लावावा व पूर्ण ओटी आपल्या हाताच्या ओंजळीत घेतल्यानंतर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा रीतीने देवीसमोर घेऊन उभे राहावे व प्रार्थना करावी. हे माते, आमच्यावर तुझी कृपा अखंडपणे असू दे. ही सर्वश्रेष्ठ प्रार्थना आहे, कारण यात सांसारिक कामना कोणतीच नाही. त्यानंतर ती ओटी देवीसमोर ठेवावी किंवा पुजारीजवळ द्यावी. पुजारी ती ओटी देवीच्या चरणाशी लावतात किंवा चरणास लावून त्यातील काही वस्तू जसे की श्रीफल किंवा फळे, मिठाई परत देतात. थोडे गहू किंवा तांदूळही परत देतात. त्यांनी दिलेला प्रसाद तेथेच त्वरित ग्रहण करावा. तेथे शक्य नसेल तर मंदिर परिसरातच थोडा का होईना ग्रहण करावा, कारण त्यावेळी प्रसादात सात्विक लहरींचा प्रभाव जास्त असतो. प्रसाद म्हणून फळे दिले असतील तर ती घरातील व्यक्तींनीच ग्रहण करावी. गहू किंवा तांदूळ घरातील गहू तांदळात बरकत म्हणून टाकावे. मिठाई, खडी साखर किंवा तत्सम प्रसाद अन्य व्यक्तींना जरूर द्यावा. त्यांच्यासोबत आपला देखील आनंद वृद्धिंगत होतो. अशा प्रकारे देवीस श्रद्धेने, प्रेमभावाने, कोणत्याही कामनेची अपेक्षा न करता जर ओटी अर्पण केली तर देवी मातेची किंवा आपल्या कुलस्वामिनीची कृपा प्राप्त होईलच व ती व्हावी या शुभकामनेसह हा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.